अ, अनंत चतुर्थीनिमित्त आम्ही दरवर्षी गेल्या वीस वर्षापासून भंडाऱ्याचं आयोजन करतो. यावर्षी सर्व गणेश भक्तांना <clears throat> महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी आवाहन करतो, सर्व आसना घाटावर जे येणारे गणेश भक्त आहेत विसर्जनासाठी, यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. आणि यावर्षी एकवीस क्विंटलचे खिचडीचा प्रोग्राम ठेवलेला आहे. सकाळी साडेनऊला चालू झाला आहे. आता रात्री आगमनापर्यंत आम्ही भंडाऱ्याचे आयोजन केलेलं आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना <clears throat> महाप्रसादाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा हे विनंती करतो. प्रथम मी <clears throat> Ganesh भक्तांना अनंत चतुर्थीच्या शुभेच्छा देतो आणि सर्व गणेश भक्तांना असं आवाहन करतो की विसर्जन हे शांततेत झालं पाहिजे आणि शांततेत करून प्रशासनाला सहकार्य करावं. आणि आसना घाट एक एक एकदम सुंदर आणि स्वच्छ आहे. या घाटावर गेल्या वीस वर्षापासून आम्हाला भंडारा करण्याची ईश्वरानं संधी दिली, त्यामुळं आम्ही वीस वर्षापासून भंडाराचं आयोजन केलं. यावर्षी एकवीस क्विंटल खिचडीचं आयोजन केलेलं आहे. उद्घाटनासाठी संघटन मंत्री संजय भाऊ कोडगे, महानगर अध्यक्ष अमरभाऊ राजूरकर आणि सर्व भाजपचे पदाधिकारी उद्घाटनाला आले होते. अनेक विविध छो पदाधिकारी येऊन भेटी द्यालेत आणि सर्व गणेश भक्त या प्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो.